गिरीश महाजन मुर्दाबाद! अरे जातीवादी गिरीश महाजन मुर्दाबाद! अरे गिरीश महाजनचं करायचं काय? अरे गिरीश महाजनचं करायचं काय? डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. जय भीम. काल प्रजासत्ताक दिनानिमित्त नाशिक जिल्ह्यामध्ये नाशिक जिल्ह्याचे पालकमंत्री गिरीश महाजन यांनी आपल्या नासक्या घाणेरड्या बुद्धीचं दर्शन आपल्या भाषणादरम्यान महामानव विश्वरत्न तुम्हा आम्हा सर्वांचे उद्धार करते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचं नाव जाणून बुजून काढलेलं आहे. त्याच्या निषेधामध्ये काल नाशिक जिल्ह्यामधील वन विभागातील एक वाघिणी तिने स्वतः त्या भाषणादरम्यान रोखून बाबासाहेब आंबेडकरांचा उल्लेख का केला नाही असा जबाब त्या विचारण्याचं धाडस त्या वाघिणीने केलं आहे. त्या वाघिणीला आपल्या या नायगाव तालुक्याच्या वतीनं मी क्रांतिकारी जयभीम देतो. आणि मंत्री गिरीश महाजनांनी या येणाऱ्या 24 तासामध्ये जर आपला राजीनामा दिला नाही तर वंचित बहुजन आघाडी या महाराष्ट्रामध्ये एक भव्य दिव्य आंदोलन करेल आणि या मनुवादी सरकारला खाली.
काल नगर परिषद मध्ये ते बाबासाहेबांचा फोटो लावला नाही, त्याबाबत काय सांगाल?
आम्ही या इथल्या नायगाव तालुक्यातील नगर परिषद मधल्या आणि सर्व ग्रामपंचायतीचे जे काही काल घटना घडलेल्या आहेत त्या आमच्या निदर्शनामध्ये आलेल्या आहेत. त्या इथल्या RSSच्या पिल्लावळांना आम्ही सांगू इच्छितो, येणाऱ्या काळामध्ये जर तुम्ही महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा फोटो प्रतिमा कोण्याही कार्यक्रमाला वापरली नाही तर आम्ही तुमच्या छाताड्यावर बसून तो फोटो तुमच्या छाताड्यावर आम्ही नाचवण्याचं वंचित बहुजन आघाडी काम करेल. या नायगावच्या नगर परिषदेच्या सर्व नायगावच्या सर्व नगर परिषदेच्या कर्मचाऱ्यांना, नगरसेवकांना, नगराध्यक्षांना माझं सांगणं आहे, येणाऱ्या काळामध्ये आपण ही घोडचूक कराल तर तुम्हाला वंचित बहुजन आघाडीच्या आणि संविधान प्रेमीच्या आक्रोशाला समोर जावं लागेल.
खासदार आहे तो काँग्रेसचा आहे, तो प्रॉपर नायगावचा आहे. त्यांनी का असं सांगितलं की तुम्ही बाबासाहेब आंबेडकरचा फोटो लावू नका? ज्या संविधानामुळे त्यांनी त्या पदावर बसले, ज्या खुर्चीवर बसले, ते संविधान त्यांना मान्य नसेल तर त्यांना खुर्चीवर बसायचा अधिकार आहे का?
ते मी तुम्हा पत्रकार बांधवांना सांगू इच्छितो की हा प्रश्न मला विचारण्यापेक्षा जे संविधान पदावर बसलेले आहेत, जे आज जिल्ह्याला स्वतःचे खासदार म्हणून मिरवतात, आपण त्यांना प्रश्न स्वतः विचारावा का झाला नाही त्यांच्या ह्याच्यामध्ये.
तुम्ही मोर्चा वगैरे घेऊन जाणार का पंचायत?
येणाऱ्या काळामध्ये आम्ही सर्व संविधान प्रेमी आणि वंचित बहुजन आघाडीचे सर्व कार्यकर्ते याच्यावर चिंतन बैठक करून श्रद्धेय बाबासाहेब आंबेडकर यांचा आदेश आला तर आम्ही तो पण मोर्चा नेणार.
आणि नायगावमध्ये दलित समाजाचे 4 नगरसेवक आहेत. हे सर्व 4 नगरसेवक तिथं ध्वजारोहणाच्या तेव्हा उपस्थित होते. त्यांच्या निदर्शनात काय आलं नाही की बाबा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा फोटो नाही आणि ज्या महामानवामुळेच आपण त्या नगरसेवक या खुर्चीवर बसलेले आहात, हे कळालं नाही का कोणाला? हे सगळे हे सत्ताधाऱ्यांचे हस्तक आहेत, आम्ही या ठिकाणाहून सांगतो. आणि यांचा निषेध आम्ही या ठिकाणी तर केलेलाच आहे आणि याच्यानंतर जर हे जर अशी जर चूक करत असतील तर यांच्या विरोधात सुद्धा राज्यव्यापी आम्ही आंदोलन केल्याशिवाय राहणार नाही. या ठिकाणाहून कट्टर भीम सैनिक म्हणून आवाहन करतो.